नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अतुल भातखडे. स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय श्रीकृष्ण. आज मी तुमच्यासाठी श्रीमद भगवद्गीतेमधील अध्याय क्रमांक तीन कर्मयोग मधील श्लोक क्रमांक एकवीस घेऊन आलोय. श्लोक आहे, यद्यथा चरती श्रेष्ठस्तव देवेतरो जन सयत प्रमाण कुरुते लोकास्तदनु वर्तते. श्लोकचा अर्थ असा आहे, साक्षात श्रीकृष्ण भगवान सांगतात की लीडर लीडर जो असतो तो पुढे पुढे चालतो आणि बाकीचे सर्व त्याला फॉलो करतात. म्हणजे तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे, तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की तुम्हाला लीडर व्हायचा आहे की फॉलोअर व्हायचा आहे. मग लीडर जो सर्वश्रेष्ठ व्यक्ती, सर्वश्रेष्ठ मनुष्य असतो, तो जे आचरणात आणतो तसं बाकीचे लोक आचरणात आणण्याचा प्रयत्न करतात. तो सर्वश्रेष्ठ व्यक्ती जे प्रमाण करेल त्या प्रमाणावर वागण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा की जे आपले आदर्श असतात, जे आपले आयडियल असतात, त्यांना आपण फॉलो करतो. मग फील्ड कुठलीही असू द्या, क्षेत्र कुठलंही असू द्या, हा या श्लोकचा अर्थ आहे. मग तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे, लीडर की फॉलोअर.